बहुजन हिताय बहुजन सुखाय राष्ट्राय स्वाहा इदम राष्ट्राय इदम न मम या उक्तीनुसार सर्व भारतीयांसाठी, सर्व वर्गासाठी आमरण उपोषणास बसलेले सनातन हिंदू धर्म रक्षक गजुभाऊ घोडके यांनी उपोषण सोडावे. आम्ही सर्व भारतीय त्यांच्याबरोबर आहोत. राष्ट्रहितासाठी जे जे योग्य असेल ते सर्व भारत सरकार व महाराष्ट्र सरकारकडून कायदेशीर मार्गाने सर्व मागण्या मान्य करून घेऊ. गजुभाऊंसारखे मानवतेसाठी झटणारे व्यक्ती हे समाजाला हवे आहेत. पुनश्च एकदा सहृदय विनंती की त्यांनी आमरण उपोषण सोडावे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. महंत आचार्य पीठाधीश्वर डॉक्टर अनिकेत शास्त्री महाराज.
नमस्कार, मी महंत अनिकेत शास्त्री. आज आमचे अत्यंत प्रिय शिष्य, प्रिय भक्त आणि खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचे भूषण रक्षक श्रीमान गजाभाऊ घोडके हे गेल्या 2 दिवसापासनं आमरण उपोषणाला बसलेले आहे. हे वृत्त समजताच आज मी तातडीने त्यांची भेट घेण्यास आलेलो आहे आणि त्यांनी लवकरात लवकर उपोषण मागे घ्यावं. त्यांची समाजाला, राष्ट्राला खूप गरज आहे. आपण कायदेशीर लढाई ही मोठ्या प्रमाणात लढू शकतो असे मी त्यांना विनंती करण्याला आलेलो आहे. आणि OBC समाजाच्या ज्या मागण्या आहे ते अतिशय योग्य आहे. सरकारने त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या असं मी सरकारला सुद्धा नम्र निवेदन करीत आहे. परंतु समाजाला मला एक सांगायचं आहे की आपण राजेशाही नाकारून लोकशाही कशासाठी स्वीकारली हे प्रश्नचिन्ह आज आपण प्रत्येकाने स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आपल्याला जातीपाती मान्य नव्हत्या म्हणून आपण लोकशाही स्वीकारली, संविधान स्वीकारलं. आपल्याला जातीपातीच्या पलीकडे जाऊन मानवतेसाठी, राष्ट्रासाठी काम करण्याची आज खूप गरज आहे. कारण धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, धर्मो रक्षति रक्षितः, म्हणजे तुम्ही धर्माचं, राष्ट्राचं रक्षण केलं तर धर्म आणि राष्ट्र तुमचं रक्षण करेल. त्याच्यात कुठेही म्हटलेलं नाही की जाती रक्षतो रक्षितः, धर्मो रक्षति रक्षितः असं म्हटलेलं आहे. त्यामुळे मी तर असं म्हणेल की प्रत्येक समाजामध्ये एक कमकुवत किंवा आर्थिकदृष्ट्या तो गरीब घटक असतो, त्याला आपण सर्वजण मिळून कशी मदत करता येईल त्याला परत खालच्या वर्गातून उच्च वर्गामध्ये कसं आणता येईल, मूळ प्रवाहामध्ये त्याला कसं आणता येईल, हा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे, ना की आपण जाती जातीमध्ये भांडत बसलो पाहिजे. ही इंग्रज नीती होती, मुघलांची नीती होती, तोडा फोडा राज करा. तर त्या तोडा फोडा राज करा या नीतीचे आपण कुणीही बळी पडता कामा नये, असं मी सर्व समाजाला, भारतवासियांना आवाहन करू इच्छितो. आणि गजाभाऊ घोडकेंनी लवकरात लवकर उपोषण मागे घ्यावं आणि आपण कायदेशीर लढाई ही एकदम उच्च पातळीवरती लढू, सर्व मिळून लढू, मानवतेसाठी लढू, असे मी आशा आणि इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.
आज नाशिकमध्ये जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी बसलो. जरांगे पाटील पाटील कसे वेड्यात काढत आहात याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो का आमचे बंधू रौफ शाह जे योगायोगाने आम्ही इथं आज बसलो, जरांगे पाटील म्हणत आहे का मुस्लिम समाजाला सुद्धा ओबीसी मध्ये घ्यावं, परंतु हे उदाहरण तुम्हाला सांगतो का यांचा समाज आहे छप्परबंद समाज, फकीर समाज, का हा समाज हा VJNT मध्ये येतो, म्हणजे भटक्या विमुक्त जातीमध्ये येतो. ओबीसी समाजामध्ये पिंजारी, अजून अन्सारी,
पिंजारी, अन्सारी, कसाई, हा, पिंजारी, अन्सारी, झुला, मनसुरी, अत्तार हे ओबीसी मध्ये आहे.
कसाई, अजून? म्हणजे एवढे समाज ओबीसी मध्ये येतात. तसंच आपल्यामधले सोनार असेल, सुतार असेल, लोहार असेल, माळी असेल, असे 350 समाज ओबीसी मध्ये येतात. म्हणजे हे निव्वळ वेड्यात काढण्याचं लक्षण आहे का जरांगे पाटील हा निव्वळ वेड्यात काढत आहे का आमच्या बरोबर मुस्लिम समाज आहे. अहो, मुस्लिम समाज हा कोणाच्या बरोबर आहे किंवा काही नाही. प्रत्येक धर्माला, प्रत्येक समाजाला, प्रत्येक व्यक्तीला या संविधानाने सर्व आरक्षण दिलेलं आहे. कुठल्याही भंपा खोटं बोलून चालणार नाही आणि ज्याचा त्याचा न्याय अधिकार त्याला भेटला पाहिजे. आणि निश्चित यासाठी का बा का प्रत्येक व्यक्तीला न्याय भेटलाच पाहिजे आणि निश्चित असा न्याय नाही भेटला पाहिजे का तुझ्या घरातून आम्ही वरबाडून घेऊन जाऊ आणि तुझ्या घरातून आम्ही हे घेऊ, परंतु असं आम्ही आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही हे होता कामा नये. आणि जरांगे, तुम्ही 17 दिवस बसणार आहात, तुम्ही घाणेरड्या शिव्या देत आहात, तुम्ही गचाळ राजकारण करत आहात, एका खालच्या दर्जाचं राजकारण करत आहात. अरे, ह्या शिव्या गाळ्या हे आंदोलनाच्या भाषा नाहीये, अजिबात आंदोलनाच्या भाषा नाहीये. शिव्या तर आम्हालाही देता येतात हो, परंतु आंदोलन करताना ते आंदोलन कशा पद्धतीत केलं पाहिजे. अहो, मुख्यमंत्री, गृहमंत्री असतील, कोणी विरोधी मंत्री असतील, कोणालाही काही बोलावं तुमच्यात 6 कोटी लोक आहे असं? अहो, तुमच्यात 6 कोटी लोक असून म्हणजे काय झालं? म्हणजे तुम्ही शिव्यागाळी करणार, अर्वाच्य भाषेत बोलणार, आईवरून बोलणार. अरे कोण आहे? म्हणजे आम्ही जर का ओबीसी मधून म्हटलं का आमचं घरातून काही घेऊ नये, मग याचा अर्थ काय झाला? तुम्हाला काही देऊ नये, तुम्ही मागा ना सरकारकडे. पण ही भाषा तुम्ही 17 दिवस उपोषण करत असाल, परंतु याच्यापेक्षाही 17 दिवस करा, 6 महिने करा, पण आमच्या घरातून का घ्यायचं? आणि निश्चित याच्यासाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसतो. मला माहीत आहे हा ओबीसी समाज विखुरलेला आहे, हा येणार नाही, हा गरीब आहे, याला तुम्ही इतका घाबरून ठेवलेला आहे, याला मारतात, झोडतात, घरातून काढतात, गावातून काढतात, गावभर तुम्ही त्याला कपडे काढून मारतात, तो कसा काय उपोषणाला बसेल? आणि निश्चित त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो का आमची तयारी आहे, तुम्ही 17 दिवस उपोषण करा, मी 17 दिवस उपोषण करेन.